नमस्कार मंडळी मार्शिश महिना हा आजपासून म्हणजेच एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवारपासून सुरू होत आहे या महिन्यात अनेक धार्मिक गोष्टी केल्या जातात त्यामुळे मार्शिश महिन्याला अत्यंत महत्त्व आहे या महिन्यात महालक्ष्मीचे गुरुवार व्रत करण्याची प्रथा आहे तसेच भगवान श्रीकृष्णाशी पूजा केली जाते व दान धर्म पुण्य करण्याचे या महिन्यात विशेष फळ मिळते असे म्हणतात मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिना एवढाच पवित्र मानला गेला आहे या महिन्यातच माता लक्ष्मीची उपासना करणं भगवान विष्णूची सेवा करणं दानधर्म करणं अतिशय महत्त्वाचं मानलं गेलं आहे हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत धार्मिक महत्त्व आहे या महिन्यात भगवान श्रीकृष्णाची भक्ती पूजापाठ व्रत केले जातात असे म्हणतात की हा महिना श्रीकृष्णाला अर्पित असतो या महिन्यात केलेल्या व्रत आणि दान पुण्याचे शुभ फळ भगवान आपल्याला देतात अशी मान्यता आहे त्यामुळे अनेक जण मार्गशीर्ष महिन्यात सात्विक आहार घेऊन व्रत आणि पूजा करतात तसेच या महिन्यात महालक्ष्मी देवीची पूजा करण्याचे देखील विशेष महत्त्व मानले जाते मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी ल महालक्ष्मीचे व्रत आणि पूजा केली जाते यामुळे देवीची कुटुंबावर कृपा राहते असे मानतात या मार्गशीर्ष महिन्यातही सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार आता भले तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार करणार असाल किंवा नसाल पण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही गोष्टीचे पालन करणं आपल्याला घरात महत्त्वाचं आहे महिलांनी कुठल्या चुका करू नये हे हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्हालाही माता लक्ष्मीचे कृपा आशीर्वाद तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावरती राहावे असे वाटत असेल तर कमेंटमध्ये जय महालक्ष्मी अशी नक्की लिहा आता मार्गशीर्ष महिना म्हटलं तर सगळ्या महिलांचा जिव्हाळ्याचा विषय मार्गशीर्ष गुरुवारचा यंदा चार गुरुवार आले आहेत चौथा गुरुवार हा अठरा डिसेंबरला आहे आणि पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबरला असणार आहे अठरा डिसेंबरला आपापल्या व्रताची सांगता करायची आहे व्रताचा उद्यापन करायचं आहे बऱ्याच घरात मार्गशीर्ष गुरुवार नाही केली जातं भले तुम्ही गुरुवार करणार असाल किंवा नसाल पण काही चुका आहेत ज्या आपल्याला आवर्जून पाळायच्या आहेत सगळ्या आधी ज्या पद्धतीने श्रावण महिन्यात काही नियम अटी असतात ज्या पालन आपण करत असतो आणि काही काही ठिकाणी आहे की अजूनही मार्गशीर्ष महिना खूप पवित्र आहे आणि लोक त्यांचं पालन करतात पण काही काही घरात काही चुका केल्या जातात आता गुरुवार म्हटलं तर आपण उद्यापन किंवा सेवा माता लक्ष्मीची सेवा करत असतो उपासना करत असतो पण त्याच्याबरोबर काही महत्त्वाची गोष्टी आहेत तेही कारण महत्त्वाचं आहे शक्य असेल तर संपूर्ण मार्गशीर्ष महिना आपल्याला मांसाहार वर्ज करायचं आहे कृपया करून सगळ्या महिलांना विनंती आहे की घरात मार्गशीर्ष महिन्यात मांसाहार होणार नाही यांची काळजी घ्या कारण बघा पहिल्या पाच सहा दिवसामध्ये तर मल्हारी षडरात्र रोज उत्सव होता तेवढ्यात तर आपल्याला मांसाहार करायचीच नाही आहे तेही नाही होत तर लगेच अगदी दोन दिवसातच आपल्याला सगळ्यात महत्त्वाची सेवा किंवा आपल्यालाही गुरु गुरुचारित्र्य पारायण करायचं आहे थोडक्यात बघायला गेले तर आठ दिवस तर आपण आपल्या घरातच मांसाहार होणार नाही त्यांच्यानंतरचे पंधरा दिवस पाळले तर काहीच हरकत नाही कारण काही महिलांचं तर असंच आहे आम्ही गुरुवारी उपास करतो मग बुधवारी आणि सारांश मांसाहार केला जातो अगदी त्यासुद्धा खातात तर मी तुम्हाला ते सांगेल की मांसाहार करू नका या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आणि मल्हारी सप्तशती ज्या काही आपण सेवा करणार आहोत षडरात्र उत्सवमध्ये सुद्धा मांसाहार वर्ज आहे आणि गुरुचरित्र पारायणाच्या कालावधीमध्ये सुद्धा अजिबात करायची नाही मग नंतरचे पंधरा दिवस पाळले तर काय बिघडतं शक्य असेल तर आवर्जून घरात मांसाहार करू नका पण कसं होतं ना की आपण खूप जीव तोडून सेवा करतो म्हणजे आता घरचे म्हणतील चल आत्ता तुझं गुरुचारित्रचे पारायण झालं आहे मग आम्ही खाऊ नाही शकत का आता जर तुमचा जो बिझनेस असेल की आमच्याकडे म्हणजे आम्ही मेस लावतो चालवतो तो, तो, तो आम्हाला करू द्या लागतं बघा जर तो तुमच्या उद्योगधंदा आहे आणि त्यांच्यावर जर तुमची ती तुमची रोज रोटी आहे तर त्यांचा त्याग करू नका म्हणजे तुम्हाला जर ते करू द्यावं लागत असेल तर ते तुम्हाला करावंच लागेल कारण आपण काम हे पहिलं आहे मग ते आत्ता लोक खाणारे आहेत त्यांना आपण बदलू शकत नाही तर तुम्ही करू शकता पण तुमच्या घरात तुम्ही खात नाही ना हे महत्वाचं आहे म्हणून मांसाहार वर्ज करावा अगदी संपूर्ण मार्गशीर्ष महिना तेवढा पवित्र हा भगवान विष्णूची सेवा करण्यासाठी हा खरंच खूप महत्त्वाचा महिना मानला गेला आहे मार्गशीर्ष म्हटलं तेवढे लग्नकारक सुद्धा आहेत तर काय आता या लग्न कार्यात जर तुम्ही जाणार असेल किंवा जर तुम्हाला बाहेर जायची वेळ आली असेल तर ताई पर अन्न शक्यतो वर्ज करावा जर तुमची कुठलीही सेवा चालू असेल म्हणजे संकल्पयुक्त सेवा चालू असेल तर अर्थात तुम्ही पर अन्न वर्ज करू शकता दुसऱ्यांच्या घरचं खाऊ नये माहेरचं खाऊ शकता अगदी गुरु माऊली सुद्धा म्हणतात की काही महिलांचे अस्त आहे आम्ही गुरुचारित्र्याचा पारायण करतो आमच्या माहेरी करतो तर माहेरचं आई बापाचं तुम्ही खाऊ शकता काहीच अडचण नाही पण बाकीच्याचं घरचं खाण्याचं म्हणजे न खाण्याचा तुम्ही प्रयत्न करा त्यांच्याबरोबर येतं ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण व्रत वैकल्य करत असतो ना त्याच पद्धतीने आपल्या घरातही आपलं घरातलं वातावरणही तेवढंच चांगलं शुद्ध आणि माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी गुरु गुरूंची सेवा करण्यासाठी तुम्ही स्वतःला विलीन करावं तुम्ही मंत्रमुग्ध होऊन सगळ्या सेवा कराव्यात कोण काय बोलत आहे किंवा कोण तुम्हाला काहीतरी बोलत आहे कोणीतरी तुम्हाला नाव ठेवत आहे यांच्यापेक्षा तुमची सेवा महत्त्वाची आहे तुम्ही ती सेवा प्रॉपर करावी कोण तुम्हाला काय बोलतं कोणीतरी तुम्हाला नाव ठेवलं तर तुम मला सांग असं वाटतं की प्रत्येकांचं लेखाचोका हा परमेश्वराकडे आहे आपण त्याला उत्तर देण्यापेक्षा वेळ आल्यावर प्रत्येक गोष्ट त्याला उत्तर ती देत असते तुमचं काम आहे सेवा करणं चांगलं करणं कारण प्रत्येक स्त्री आपल्या कुटुंबासाठीच करत असते आपला, आपला नवरा आहे आपल्या घरातील व्यक्ती आहे मुलं बाळ आणि त्यांच्यासाठीच ती करत असते म्हणून कोण काय बोलतं यांच्यापेक्षा तुम्ही आपण चांगलं राहून हे तेवढं महत्वाचं आहे दुसरा आत्ता गुरुवार आहे तर गुरुवारी आम्ही केस धुवू शकतो का कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवार आहे आणि बऱ्याच वेळा असं म्हणतात की बऱ्याच महिला गुरुवारी केस धुवत नाही बुधवारी आता बरेच वेळा अशा कमेंट येतात की ताई बुधवारी आम्ही मांसाहार खातो आणि गुरुवारी केस धुतले आता केस धुतल्यावर शरीरातला मांसाहार जाणार आहे का म्हणजे सांगते की मांसाहार वर्ज करावा पण कधी कधी काही कारणामुळे आपले संसारिक अडचणीमुळे आपल्याला गुरुवारी केस धुवायचे असतात मी एकच सांगेन की ब्रह्मचर्य म्हणजे एक दिवस तुमचं बुधवारी जरी ब्रह्मचर्य उल्लंघन झालं तर ब्रह्मचर्या उल्लंघन आणि तुमचे केस धुण्याचा काहीही संबंध नाही आणि तुमच्याकडे जर ते असलेच तर तुम्ही बुधवारीच डोकं धुवून घ्या बुधवारी ब्रह्मचार्याचे पालन करावं की जेणेकरून गुरुवारी डोकं धुण्याचा तुम्हाला प्रश्न येणार नाही गुरुवारी केस धुवू नये असं म्हणतात तर गुरुवारी शक्यतो केस धुवू नये गुरुवारी घराची स्वच्छता पण करू नये घरांची स्वच्छता म्हणजे लादी पुसू नये किंवा मग म्हणतो ना की संपूर्ण जाळ जळमट काढू नये तर या गुरुवारी गुरुवारीसुद्धा ते अगदी नियम लागू होतात आता गुरुवारी लादी पुसू नये म्हणजे काय आपलं घर स्वच्छ असतं फक्त एक दिवस तुम्ही संपूर्ण घर व्यवस्थित झाडावं फरशीला आराम द्यावं म्हणजे आपल्याला पण आराम मिळेल तर मग गुरुवारी केस पण धुवू नये बाकी तुमची इच्छा ज्याला जसं वाटेल त्यांनी तसं करावं तुम्हाला वाटतंय ना की मला गुरुवारी केस धुवायचे काही होत नाही मग तुम्ही करू शकता तुमची इच्छा आणि गुरुवारी फरशी सुद्धा पुसू नये असं म्हणतात तुम्ही जर झाडू शकता म्हणजे काय घरात साफसफाई करायची नाही असं नाही मी घर झाडू शकता पण संपूर्ण घर म्हणतो ना आपण की घराची स्वच्छता करणं जाळ जळवमट काढणं किंवा पंखे साफ करणे या गोष्टी तुम्हाला करायच्या नाही आहेत फक्त जी काही जी काही आहे जागा आपल्या घराची ती स्वच्छ करू शकता आता मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार आहे आणि तुम्ही सांगता फरशी नका पोसू तर तुम्हाला मी सांगेल की जिथे तुम्ही मांडणी करणार आहात ना आता आपल्याला असतं की बघा आई लक्ष्मीची आपण सेवा करत असतो आणि घरात तेवढी स्वच्छता करणं जोपर्यंत घराला फरशीला आपण कापड मारत नाही तोपर्यंत आपल्याला पण ते जीवाला शांतता लागत नाही तर मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता बुधवारी तुम्ही फरशी फोसून घेताना मग गुरुवारी जिथे तुम्ही मांडणी करणार आहात ती जागा स्वच्छ करावी संपूर्ण घरात तुम्ही गोमूत्र शिंपडू शकता बाकीचं काही नाही मला असं वाटतं की घरातील स्वच्छता नक्कीच माता लक्ष्मीला आकर्षित करत असते पण ज्या घरात ना बायकांचा आईचा बायकोला वहिनीचा अपमान होतो त्या घरात किती पण शुशोबीकरण करा स्वच्छता करा त्या घरात कधी माता लक्ष्मी टिकत नाही म्हणून जर मार्गशीर्ष व्रताशी गुरुवार करायचे आहेत आणि ताई तुम्ही सांगता की तुम्ही फरशी नका पुसू तर आदल्या दिवशी तुम्ही फरशी पुसू घेऊ शकता दुसऱ्या दिवशी फक्त घर जाडवं आणि जो भाग आहे मग काही ठिकाणी देवासमोर मांडणी केली जाते काही ठिकाणी फक्त दुसऱ्या ठिकाणी मांडणी करू शकते तेवढी जागा फक्त तुम्ही स्वच्छ करावी घरात चांगली काहीतरी व्हावं किंवा घरातील काही निगेटिव्हिटी आहे ती बाहेर जाण्यासाठी घरात तुम्ही गोमूत्र शिंपडू शकता असं करू शकता ना की जेणेकरून ज्या काही निगेटिव्हिटी वाईट आहे कारण गोमूत्र खूप प्रभावशाली आहे आपल्या घरातल्या ज्या काही निगेटिव्हिटी आहे त्या बाहेर काढण्यासाठी म्हणून शक्यतो गुरुवारी फरशी पुसू नये आणि गुरुवारी केस धुवू नये लगेच मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला जर करण्याची इच्छा आहे की ताई आमच्या सासूबाई म्हणतात मग आम्हाला ते करावंच लागतं बाकी ज्यांनी त्यांनी आपापल्या घराचे नियम पाळावे कारण एखादी गोष्ट सांगून जर घरात वादविवाद होत असेल आणि गुरुवारच्या दिवशी कटकट होत असेल तर त्या गोष्टीला काहीच अर्थ नाही म्हणून या गोष्टीचे पालन करणे महत्वाचे आहे बाकी भले तुम्ही गुरुवार तुम्ही मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार उपवास करा नका करू पण तुम्ही मांडणी करू शकता तुम्ही उपवास नका करू तुम्ही सेवा करू शकता तुम्ही उपवास मार्गशीर्ष महिन्याचे उपवास किंवा गुरुवार करा नका करू पण मांसाहार नाही होणार याची काळजी घ्या कारण नव्वद टक्के स्त्रिया आहेत ज्या गुरुवार करतात आणि त्यांना गुरुवारच्या व्रताचे प्रचंड अनुभव आलेले आहेत आणि सातत्याने अगदी आपल्या आजी आई आपण स्वतः आपल्या सासूबाई आपल्या आजी स सासूबाई सगळे ही सेवा करतात मग आपल्याला करायला काय हरकत आहे तर नक्कीच ही सेवा करावी आणि आई भगवतीची सेवा करावी तुम्ही ह्या गुरुवार अवचित साधून माता लक्ष्मीची सेवा करावी त्यांच्यामध्ये कुंकुमार्चन येतं त्यांच्यामध्ये महालक्ष्मी अष्टकम अतिशय उच्च कोटीची सेवा आहे मग आपल्या घरात जर एवढ्या चांगल्या गोष्टी घडत आहेत तर मांसाहाराचा त्याग केला तर काय बिघडतं किंवा फरशी सांगता की गुरुवारी फरशी पुसू नये पण जर तुमची इच्छा असेल तुम्ही पुसू शकता त्यांच्या मध्ये गोमूत्र टाकून तुम्ही क्लीन करू शकता पण फुसू नये केस वगैरे धुवू नये मी तुम्हाला सांगते की ब्रह्मचर्याचे उल्लंघन झालं तर मग म्हणजे मला ते सांगायचे की ब्रह्मचारी उल्लंघन होणं आणि केस धुण्याचा परस्पर काही संबंध नाही हा मासिक धर्माचा पाचवा दिवस आहे मग काय करू शकतो चौथा दिवस आहे मग बघा मासिक धर्म जर तुम्हाला असेल तर चौथ्या गुरुवारी म्हणजे चौथ्या दिवशी जर गुरुवार आला तर चार दिवस पाळायचे असतात बाकी तुमची इच्छा डबल अंघोळ करून डोक्यावर आंघोळ करून तो काही दिवस बदलत नाही ते काही तास आपले बदलत नाहीत की चला दोन आंघोळ केल्यावर लगेच दोन दिवस वाढवा होतो असा नाही म्हणून चौथ्या दिवशी असेल तर उपवास करावा किंवा सेवा तुम्ही करू नये सगळे मंत्र स्रोत्र तुम्ही कहाणी श्रवण करू शकता ताई पाचवा दिवस आहे तर चौथ्या त्याच दिवशी आपण डोकं धुऊ शकतो पाचव्या दिवशी डोकं धुवायची गरज नाही थोडक्यात काय चार गुरुवार आहेत डोकं धुवू नका आणि फरशी जी आहे तर ती फुसू नका बाकी तुमची इच्छा तुम्हाला जे योग्य वाटत आहे ते तुम्ही करावं कारण तुमचे कर्म चांगले आहेत तर फरशी पुसल्याने तुमचं काही कर्म खराब होणार नाहीत पण त्या मागची जी, जी कहाणी आहेत असं सांगतात की गुरुवारी शक्यतो ह्या काम हे काम टाळले बाकी काय करायचे कसं करायचे हे तुमच्या हातात आहे जर तुम्हाला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ ती माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ